श्री स्वामी समर्थ. तर चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. तो आम्ही आलो आहे आमच्या शेतामध्ये. तर हे बघा, हे हिरवगार शेत, यामध्ये गहू लावलेला आहे. बाजूला बघू शकता कापसांचे झाड, म्हणजेच इकडे विदर्भामध्ये त्याला काय पराठे I think म्हणतात. तर मी खूप मला इतकं छान वाटलं, प्रसन्न वाटलं आणि मन शांत वाटलं, फ्रेश माइंड वाटलं एकदम. कुठेतरी एका शांत वातावरणात आल्यासारखं. तर उन्हामुळे मी स्कार्फ बांधला आहे, कारण की खूप जास्त माझ्या स्किनवर इफेक्ट होते उन्हाची आणि त्यामुळे मला स्किनचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी ते स्कार्फ बांधला होता. तर हे बघू शकता व्हाईट व्हाईट पूर्ण कापसांची झाडं. तर देवासाठी मला कापूस पाहिजे होता रोजच्या वातीसाठी, तर मी तो कापूस घेतला थोडाफार, कारण मला रोज माझे दोन ते तीन दिवे असतातच, तुळशीपाशी एक, देवापाशी एक आणि आपल्या हनुमान मंदिर हनुमानच्या मंदिरामध्ये मी जो रोज एक शनिवारी दिवा नेतो त्यासाठी मला कापूस पाहिजेच होता. तर हे बघा हिरवगार हरभऱ्यांचा म्हणजे रान आहे हे पूर्ण, हरभऱ्यांचे झाडे दिसतो यार.
किती सुंदर.
आम्ही मध्ये पण हरभऱ्याच्या मध्ये पण गेलो होतो, त्या झाडांच्या मध्ये इतकं म्हणजे त्याचा तो काय बोलतात त्याला, जो आंबट खारटपणा असतो तो आमच्या पायाला खूप झोमत होता. म्हणजे जो झाडावरचा शार्क असतो त्या हरभऱ्या वर जो असलेला मिठासारखा तो तो पायाला इतकं म्हणजे झोमत होता की काही विचारायचं काम नाही. तर
हो. हे भगवान.
जिकडे तिकडे बघा म्हणजे जायला पण जागा नव्हती, इतके झाडे एकमेकात दाटलेले होते. आणि मी जो कापूस वेचला होता म्हणजेच काढला होता देवासाठी तो अशा प्रकारे. तर त्यानंतर आम्ही मंदिराकडे जायला निघालो. तर मंदिरामध्ये हनुमानजीचं दर्शन घेतलं. हे बघा मी मंदिरात आले आणि ते बाजूचं परिष परिषद हनुमान मंदिर हा डोंगरगाव असं लिहिलेलं आहे. हे त्याचं शेड आहे. मंदिरात आलो आणि हनुमानजीचं दर्शन नाही घेतलं तर होऊ शकत नाही ते.
हे बघा, दर्शन घ्या. हे खूप जुनी मूर्ती आहे हनुमानजीची, जी खूप म्हणजेच आता काय बोलू मी, पूर्वजनांची ही मूर्ती आहे. तर हे बघा, रान किती हिरवगार दिसते यार, खरंच एकदम म्हणजे दिवस किती प्रसन्न वाटत होता तुम्हाला नाही माहीत. इथेच होतो आम्ही मस्त एन्जॉय करत. छान वाटलं मला खरंच. वीकेंडला, प्रत्येक वीकेंडला कुठेतरी फिरत पाहिजेच. म्हणजे तुम्ही शेतात फिरा, कुठे मंदिरात जा, कुठेही जा, म्हणजे तुमचं कसं माइंड फ्रेश होतं. घरच्या घरी नको ते विचार येत असतात, नको त्या गोष्टी घडत असतात. तर मग तुम्हाला खरं सांगते, तुम्ही वीकेंडमध्ये तरी एकदा माइंड फ्रेश करायला नक्की जा. तर कुठेही असं तुम्हाला जि जिथे योग्य वाटते. कसं आहे, मन जितकं तुम्ही रमवाल तितके तुमच्या डोक्यात वाईट गोष्टी येणार नाही, नकारात्मक विचार येणार नाही. तर बघू शकता तुम्ही झाडांना कॉफ पण इतका सारा वाईट वाईट कापूस आला आहे यार. तो पण मी तोडून घेतला आहे, म्हणजे वेचून घेतला आहे, कारण की मी तुम्हाला मागच्याप्रमाणे जसं सांगितलं की मला देवासाठी कापूस लागतो, त्याकरिता. बघू शकता तुम्ही. त्यानंतर पूर्ण कापूस वेचून झाल्यावर आम्ही समोर गेलो आणि काय काय पुन्हा रानात हिरवगार बघायला मिळेल याचं आम्ही पुन्हा म्हणजे Video काढून घेतलेच. समोर मी तुम्हाला दाखवेलच की काय काय दिसेल असं. हे बघा, हे रान ते इतके हिरवगार आणि सुंदर दिसत आहे की काय विचारायचं काम नाही. पुढे पुढे जाऊया, पुन्हा अजून सुंदरगार असं काही विशेष दिसेल तर बघूया. तर हे बघा, हे तर रान तर मला खूप आवडलं आहे. नंतर आपण या शेतामधून बाहेर पडल्यानंतर काय गोष्टी दिसेल त्यानंतर ते बघूया, चला.
निंबोणीचं झाड म्हणजे इथे बघू शकता तुम्ही की आम्ही खूप सारे निंब तोडले आणि हे गहू. तर ब्लॉगिंग करणं खूप खूप लोकांना असं वाटतं खूप इझी आहे हे सर्व दाखवणं किंवा बघणं किंवा करणं, पण अक्षरशः हात दुखतो आणि सगळं बॅकग्राऊंड आला पाहिजे असं. तर त्यामुळे कॅमेरा पण हलला नाही पाहिजे, व्यवस्थित सगळं दिसलं पाहिजे, याकडे पूर्ण लक्ष क्रिएटरचं असतं. तर बघू शकता मी पुढे पुढे जात आहे. त्यानंतर आम्ही खूप सारे बोरीच्या झाडाखाली जाऊन बोरं तोडले, ते पण तुम्हाला दाखवेल. त्यानंतर शेतामधले जनावरं जे आहे ते पण दाखवेल. चला.
त्यानंतर आम्ही बोरीच्या झाडाखाली खूप सारे बोरे वेचून शांतपणे रिलॅक्समध्ये खात बसलो. हे बघा, मी तर खूप बोरं, खूप गोड असे बोरं होते जे मी खाल्ले आणि खरंच खूप टेस्टी वाटत होते. त्यानंतर आम्ही पुढे बोरांचं झाल्यावर आम्ही आमच्या जनावराकडे गेलो.
नको उद्या.
बघा, खूप सारे बोरं वेचून झाल्यावर हे असं आम्ही पिशवीत भरून ठेवलं. काही कोथिंबीर, काही गोष्टी घेतल्यासोबत. त्यानंतर हे खूप छान वाटत होते जनावर, वासरू, गोमाता. त्यामध्ये मी त्यांचा थोडासा क्लिप घेतली, त्यांच्यासोबत Video काढल्या. बघू शकता तुम्ही, ते बघा, ते गाय वासरू कसं बघत आहे व्हिडिओकडे. आणि ते
थांब, दूध पिऊ दे.
बापा, एवढी आवडीन काढली.
त्यानंतर दूध काढलं एखाद्या एका बाटलीत.
मग तुझ्यावर हे करून थांब ना. इथं गळ.
पुढे आम्ही सायंकाळची वेळ झाली तर घरी जायला निघालो. तर ही बघा कशी बघते मी Video काढते तर गोमाता. शेतातली हिरवीगार अशी कणसं, पालक आणि त्यानंतर हे दोघे जनावर एकमेकांना इतका लाड करत होते. तुम्हाला दाखवू शकते मी या व्हिडिओमध्ये. तर बघा, तसाच हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. हा छोटासा शेतामधला ब्लॉग होता जो मी खूप मेहनतीने कॅप्चर केले सगळे मोमेंट्स. तर हे बघू शकता एकमेकावर किती जीव लावताय. तर श्री स्वामी समर्थ. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर मी खूप मेहनत केली, तर प्लीज हा ब्लॉग जर कोणी बघत असेल तर लाईक जरूर करा. तर चला या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. कारण की आता सायंकाळची वेळ झाली, आम्ही घरी जायला निघालो. चला, टेक केअर. श्री स्वामी समर्थ.